रजिया ही 30 वर्षाची महिला मानपाडा रोड, डोंबिवली, ठाणे या ठिकाणी राहायला आहे. तिचा मूळ परिवार उत्तर प्रदेश राज्यातील आहे. पोटापाण्यासाठी हा परिवार महाराष्ट्रात आला होता. ती तिचा नवरा जोहर अली अन्सारी वय 32, त्यांची 12 वर्षाची मुलगी सादिया आणि 8 वर्षाचा मुलगा अन्सार, तर 4 वर्षाची मुलगी सकीना असे सगळे आनंदाने राहत होते. घरात नवऱ्याला संसारात 2 पैशाची मदत व्हावी म्हणून रजिया ही डोंबिवली या ठिकाणी साफसफाईचे काम करत असे. त्यातून मिळणाऱ्या कमाईमुळे संसाराला थोडा हातभार लागत होता. तर तिचा नवरा कोहिनूर कंपनीच्या डोंबिवली येथील बांधकाम साईटवर सेंट्रिंगचे काम करायचा. सन 2010मध्ये या दोघांच्या परिवारांच्या संमतीने लग्न झाले होते. सुरुवातीचे 4-5 वर्ष यांचा संसार अगदी सुखासमाधानात सुरू होता. परंतु गेल्या 8 ते 10 वर्षापासून जोहर अलीला मित्रांच्या संगतीने दारू पिण्याचे व्यसन लागले होते. त्या दारूचे व्यसन कमी होण्याऐवजीच वाढत जात होते आणि या कारणावरून पती पत्नीमध्ये नेहमी भांडणे होऊ लागली होती. ही भांडण घरातील मुले बघत होती. त्यांना नेहमी असे वाटत होते की आपले आईवडील नेहमी का भांडतात, पण ते आपल्या आईवडिलांना विचारू शकत नव्हते. नवरा बायकोमधील दरी वाढत जात होती. जोहर अलीला वाटू लागले होते की आपल्या पत्नीचे परपुरुषासोबत अनैतिक संबंध असावेत, त्यामुळे ती आपल्यासोबत फटकून वागते, आपल्याला जवळ येऊ देत नाही. पत्नी त्याच्याशी वाद घालत होती, मात्र त्याचे कारण होते याची दारू, हे त्याला समजत नव्हते. तो तिच्यावर संशय ठेवून वाद घालू लागला होता. त्यामुळे वातावरण बिघडत गेले होते. ती त्याच्यापासून दुरावत जात होती. तसा त्याचा संशय गडद होऊ लागला होता. अलीकडे जोहर अली पत्नीला शिव्या देत होता, मारहाण करत असल्याने ती या त्रासाला कंटाळली होती. काय करावे हे तिला सुचत नव्हते, कारण तिच्या पदरात 3 मुले होती. त्या 3 मुलांचा सांभाळ कोण करणार याचा विचार करून ती गप्प राहत होती. नवरा आज नाही तर उद्या सुधारेल या आशेवर ती त्याच्यासोबत राहत होती. 6 महिन्यापूर्वी तिच्या गावातील शेजारी राहणारा ताईद अली अन्सारी हा ठाण्यात आला होता. तो तिच्या शेजारीच राहण्यास आला. त्याचेही लग्न झाले होते. तो त्याच्या बायकोसोबत राहत होता. तो त्याच्या परिवारात सुखी होता. पण रजिया आणि ताईद अली हे एकाच गावातील असल्यामुळे ते एकमेकांशी बोलत होते. त्यावेळी ती आपल्या पतीकडून होणारा त्रास ताईद अलीला सांगत होती. तो तिचे सांत्वन करत होता, तिची समजूत घालत होता. पण आपली बायको शेजारी राहणाऱ्या ताईद अली याच्याशी जास्त वेळ का बोलते, वारंवार त्याच्या घरी का जाते, त्याच्या पत्नीशी का बोलते, असे एक ना अनेक विचार जोहर अलीच्या मनात येऊ लागले होते. मग तो दारू पिऊन आला की पत्नीशी वाद घालायचा आणि शिव्या देऊन तिला मारहाण करायचा. बऱ्याच वेळा ही भांडणे सोडवण्यासाठी ताईद अली अन्सारी हा यायचा आणि त्यांची भांडणे थांबवायचा. कधी त्याची पत्नी यायची व भांडणे थांबवायची. आता हे नित्याचेच झाले होते. रजिया पतीच्या त्रासाला फारच कंटाळली होती. तिला काय करावे हे सुचत नव्हते.
हे नेहमीचेच झाल्याने ती त्याच्याकडे दुर्लक्ष करू लागली की जेणेकरून आपला पती सुधारेल. परंतु पती सुधारण्याऐवजी बिघडतच चालला होता. जोहर अली याला वाटत होते की आपली पत्नी रजियाचे तिच्या गावातील ताईद अली याच्यासोबत अनैतिक संबंध आहेत. एकीकडे रजिया आणि ताईद अली यांच्यात नेहमी गप्पा होत होत्या, तर दुसरीकडे ताईद अलीची पत्नी आणि जोहर अली यांच्यातही बोलणे होत होते. ती त्याला दारू पिऊ नको, घरात भांडणे करू नको, बायको मुलांना त्रास देऊ नको असे सांगत होती. तिच्या आपुलकीच्या बोलण्याने जोहर अली तिच्याशी जवळकीने वागत होता, तिच्याबद्दल चांगले बोलत होता, ती सांगेल ते ऐकत होता. याचा वेगळाच अर्थ ताईद अलीने काढला. त्याला वाटू लागले की जोहर अलीचे त्याच्या बायकोशी पटत नाही, पण माझ्या बायकोशी मात्र चांगले जमते. तो स्वतःच्या बायकोला शिवगाळ करतो, मारहाण करतो, पण माझ्या बायकोशी प्रेमाने वागतो. याचा अर्थ त्या दोघांमध्ये अनैतिक संबंध निर्माण झाले असावेत. या संशयाने ताईद अली आता पछाडला होता. आता तो त्याच्या पत्नीच्या चारित्र्याचा संशय घेऊन वाद घालू लागला होता. संशयातून त्या दोघांमध्येही भांडण सुरू झाले. दोघांच्याही कुटुंबात संशयामुळे कलह निर्माण झाला होता. या कलहाचा शेवट विनाशातच होणार होता. त्या दिवशी जो तो आपापल्या कामात व्यस्त होता. दिवसभर कामाची दगदग करून सगळे घरी परतले होते. रात्री 8 वाजण्याच्या सुमारास रजिया तिच्या रूमबाहेर बसली होती, तर तिची मुले खेळत होती. तिचा पती जोहर अली अन्सारी हा नेहमीप्रमाणे दारू पिऊन घरी आला. आल्या आल्यास तो बायकोशी वाद घालून तिला शिवीगाळ करू लागला. तो एवढ्यावरच थांबला नाही, तर त्याने किरकोळ भांडण करून तिला मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी रजिया ही आरडाओरड करू लागली. तेव्हा तिच्या शेजारील रूममध्ये असलेला ताईद अली हा धावतच आला. तो रजियाच्या नवऱ्याची समजूत काढू लागला. ते भांडण थांबवण्याचा त्याचा प्रयत्न सुरू होता, पण जोहर अली ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. तो ताईद अली यालाही शिवीगाळ करू लागला. त्यावरून त्या दोघांमध्येच भांडण दुपले. ते दोघे भांडण करत करत गुणाबाई कृपा चाळीच्या बाजूला गेले. त्यांच्यात कडाक्याचे भांडण सुरू होते. अगोदरच ताईद अली याला आपल्या पत्नीचे व जोहर अलीचे अनैतिक शारीरिक संबंध आहेत असा संशय आला होता आणि याचा त्याला जास्तच राग होता. आता जोहर अलीने शिवीगाळ करत भांडण सुरू केल्याने त्यांच्या रागाचा उद्रेक झाला. त्याने शेजारीच पडलेला एक लाकडी दांडका उचलला आणि जोहर अलीच्या डोक्यात हाणला. त्या जोहर अलीच्या डोक्यात पाठीमागच्या वरच्या बाजूस दुखापत होऊन रक्तस्राव होऊ लागला. हे पाहून रजियाच्या जेठाणीचा मुलगा आणि रजिया हे दोघे जोहर अली याला दवा उपचारासाठी गजानन हॉस्पिटल मानपाडा येथे घेऊन गेले. तेव्हा रात्रीचे 9:30 वाजले होते. त्या ठिकाणी जोहर अली याच्यावर उपचार करून त्याच्या डोक्यात झालेल्या जखमेच्या ठिकाणी टाके घालण्यात आले.
त्यानंतर त्याला घरी पाठवण्यात आले, पण त्याला घरी आणत असतानाच तो बेशुद्ध पडला. तेव्हा रजियाने नवऱ्यास घरी आणून झोपवले. तो लवकरच उठेल असे तिला वाटू लागले होते. तिची लहान मुले असल्याने तिला काही सुचत नव्हते. काय करावे आणि काय करू नये. तिने याबाबत कोणास काही सांगितले नाही. पोलिसातही तक्रार दिली नाही. दुसऱ्या दिवशी दिनांक 5 मे 2024 रोजी सकाळी रजिया नवऱ्याला उठवण्यासाठी गेली. ती म्हणाली, अहो उठा, काहीतरी चहा वगैरे घ्या, थोडं काहीतरी खाऊन घ्या, तुम्हाला बरे वाटेल. परंतु तिच्या आवाजाने व हलवल्यानंतरही जोर अली उठत नसल्याने ती घाबरली. तिने मग तिच्या पतीचा ठेकेदार सतीश यादव याला फोन करून बोलावून घेतले. त्यांना सांगितले, बघा साहेब, काल ताईद अलीसोबत माझ्या पतीचे भांडण झाले होते. आम्ही त्यांना दवाखान्यातसुद्धा घेऊन गेलो होतो. घरी आल्यावर ते झोपले, परंतु आता ते उठतच नाही. हे ऐकून सतीश यादव या ठेकेदाराने जाहीर अली याला उपचारासाठी रिक्षात टाकून शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये नेले. तेथील कर्तव्यावर असलेल्या डॉक्टरांनी जोहीर अली याला तपासले असता तो रात्रीच 11:45 वाजता मयत झाल्याचे घोषित केले. इकडे ताईद अलीला समजले की जोर अली हा कालच्या भांडणात मरण पावला आहे. हे ऐकून तो घाबरला आणि आता आपल्याला पोलीस पकडतील या भीतीने त्याने पळून जाण्याचा प्लॅन रचला. त्याने त्याच्या काही आवश्यक वस्तू, कपडे एका पिशवीत भरले आणि गुपचूपपणे पळून जाण्याच्या बेतात असतानाच मानपाडा पोलीस ठाण्यांनी त्याला पकडला. त्याने गुन्ह्याची कबुली दिली. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam 302 या चॅनेलला सबस्क्राईब करा.